पूर्ण बक्षीस.
मित्रांनो, डाव्या बाजूला आहे आनंददादा तारेकर यांचा हा महाराज आणि तसेच कोपरचे अंकुश धुमाल यांचा हा संग्राम.
पूर्ण पूर्ण बक्षीस. 2 मिनिटं, 2 मिनिटं फक्त शरद मला बोलू द्या, 2 मिनिटं सगळे घेतो, थांब.
आणि बघूया या लढतीमध्ये आपला कोणाचा विजय होतोय.
घेतो घेतो, सगळी नावं घेतो.
आणि बहुतेक माझा अंदाज आहे की आपली ही गाडी पुन्हा विजयी होणार.
आणि खुश खबर बघा, आमच्याकडे 16 नावाचा बिंजोरला दणदणीत होता.
आणि आता थोड्याच वेळात आपल्याला निकाल बघायला भेटणार आहे. आणि अशी ही प्रेक्षणीय
ऐक,
पायथ्याला बिनजोड शेजारी वा.
लढत. Yes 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 yes. आणि अशा प्रकारे डावी बाजू जिंदाबाद.
आणि खुश खबर बघा, आमच्याकडे 16 बिंजोरला दणदणीत होता.
नमस्कार. तर आताच विजय झाले आपल्या आनंददादा सोबतची बैलजोडी. तर नाव काय दोन्ही बैलांचं?
याचा महाराज आहे, त्याचा सम्राट आहे अंकुश धुमाल यांचा संग्राम आणि आपला महाराज.
संग्रामाच्या. आणि कोणासोबत होता पहिला?
ही गाडी होती शर्यत चिंचवलीवाल्यांसोबत होती.
मग कशी झाली गाडी?
गाडी अंतरात झाली.
आणि आजचं नियोजन?
नियोजन चांगलंच होतं. आता मामाची मुलं आहेत सर्व, किती दिवस चालू होता नियोजन करायचं, पण आज नियोजन झाला आणि चांगलं आलं.
आणि आपला बिंजोड किंग वादलची आहे का ना शर्यत आज?
हा नाव दिलं आहे त्याचा, एक गोंडा दोन बालद्यांवर नाव दिलं आहे.
हा,
2 वाजल्यापासून नाव दिलं आहे, अजून काय जोड झाला नाही.
चालेल चालेल. सर्वांना आतुरता आहे आपल्या वादलच्या शर्यतीची. तर बघूया, निश्चितच लवकरच जोड उद्या आणि लवकरच आपल्याला वादल या मैदानामध्ये पलताना बघू दे.
नक्कीच आता वादलची शर्यत पण होईल आणि मथुरसोबत फेरा पण पडेल आता.
अरे वा वा. तर दोन्ही पण बिंजोडचे किंगच मानले जातात, तर त्या दोघांची आपल्याला फेरा बघायला भेटेल. तर सर्व प्रेक्षक उत्सुक आहेत. जय श्रीराम.
जय श्रीराम.
मित्रांनो, मानाचा मान पटकवणारा आपला महान भारत केसरी तसंच ट्रिपल हिंद केसरी आनंददादा तारेकर आणि वैभव शेठ पाटील यांचा हा वादल. आणि थोड्याच वेळात याचा देखील आपल्याला बिनजोडची शर्यत बघायला भेटणार आहे आपल्या या मैदानामध्ये. मित्रांनो, आपल्यासमोर आहे आडिवली कल्याण राहुलदादा पाटील यांचा पब्लिक किंग बेताज बादशाह 1001 मथुर. आणि मथुरला आज नेऱ्याच्या मैदानामध्ये सत्कारासाठी बोलवलं होतं. आपला सन्मानचिन्ह देऊन मथुरचा सत्कार केलेला आहे. आणि बहुतेक आज आपल्याला शर्यत बघायला भेटणार नाही, पण येणाऱ्या काळात मथुरची शर्यत आपल्याला लवकरच बघायला भेटेल. आणि असा हा पब्लिक किंग बेताज बादशाह मथुर 1001. आणि बघू शकता कसा फिट अँड फाईन आहे.
बघा तुमची शर्यत क्रमांक.
मित्रांनो, जिथं कॅमेरा जास्त ना तिथं मथुर आणि आपला वादल असतं. आता वादल आणि मथुर चाललेला आहे नेऱ्या अड्ड्यामध्ये फेऱ्या घेण्यासाठी. आणि थोड्याच वेळामध्ये आपल्या वादलचा आणि मथुरचा मैदानामध्ये फेरा होणार आहे. बिनजोडला नाव सोडला होता पण जोड झालेला नाही. आणि या ठिकाणी बघू शकता आपला आनंद दादा आणि वैभव दादा बैलगाडी घेऊन चाललेत मैदानामध्ये. आनंददादाचा आपल्या गाव आहे पारगाव आणि वैभव दादाचा गाव आहे आपला मानगर आणि त्यासोबतच आडिवली कल्याणचा आपला मथुर. मित्रांनो, अड्ड्यामध्ये चाललेले आहे मथुर आणि वादल. आणि वादलचा आणि मथुरचा फॅन फॉलोइंग बघू शकता. फुल क्राऊड आहे, फुल जल्लोष आहे. आला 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 मथुर आला, मथुर आला, वादल.
लवकरात लवकर पावती घेऊन जा, आपली बघा गाडी जमलेली आहे, तुमच्यावरती नाव फिरवलेलं आहे.
आणि मित्रांनो, लवकरच आपल्याला हा फक्त आजचा फेरा बघायला भेटला आहे.
माजी सरपंच संतोष लक्ष्मण ठोंबरे वडगाव यांची गाडी पायथ्यावर पळायला निघली बघा.
आणि येणाऱ्या 2-4 दिवसातच ही जोडी पुन्हा एकदा धावणार आणि पुन्हा एकदा
हा
नंतर प्रेक्षक शर्यतीमध्ये पियुष गणपत म्हात्रे कामोठे विजेत्यांचं अभिनंदन.
गुलालाचा मानकरी ठरणार, हा माझा शब्द आहे. आणि ही शर्यत आपल्याला पुन्हा एकदा एका मैदानात बघायला भेटणार.
दादा इथनं बघ.
आणि मी पण उत्सुक आहे आणि बघा तुम्ही पण उत्सुक असाल या शर्यतीला पुन्हा एकदा बघण्यासाठी आणि हा याच पायऱ्याला बघण्यासाठी.
फेरा आलाय बघा, सुंदर असा फेरा आला या ठिकाणी.